त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि त्र्यंबकेश्वर मंदिर हे आता जागतिक पातळीवर गेलेले एक मंदिर आहे त्र्यंबकेश्वर नगरी कुंभमेळा नगरी आहे आणि निवृत्तीनाथांची संजीवन समाधी आहे असं अनन्य साधारण महत्व असलेलं आपल्या नाशिककरांचं आणि संपूर्ण भारताचं ते फार महत्वाचं एक ठिकाण आहे आणि तुम्हाला म्हणजे मला नंतर पण त्या गोष्टी नंतर आहेत की त्र्यंबकेश्वर मध्ये दिवसोंदिवस गर्दीचा उच्चांक वाढत आहे या गोष्टी महत्वाच्या नमूद करा कारण आता आगामी सत्तावीस मध्ये आपला कुंभमेळा होत आहे त्र्यंबकेश्वरला दहा आखाड्याचं स्नान होत आहे असं महत्वपूर्ण असलेल्या त्र्यंबकेश्वर मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालय जे आपल्या भारताचं सगळ्यात मोठं न्यायालय आहे त्या न्यायालयाने एक अंतिम आदेश पारित केला होता त्या अंतिम आदेशामध्ये म्हणजे जो काही वाद होता एकोणसत्तर मध्ये की पुरोहित आणि तुंगार पुजारी मंडळी त्यांचा जो वाद होता तो वाद नंतर हायकोर्टामध्ये गेला दोन हजार दोन मध्ये हायकोर्टाने एक निर्णय दिला आणि हायकोर्टाच्या निर्णयानंतर तो सुप्रीम कोर्टामध्ये गेला त्याच्यामध्ये थर्ड पार्टी इंटरव्हेशन मी स्वतः केलं होतं ललिता शिंदे तर तो त्याचा अंतिम निकाल जेव्हा आपल्याला सुप्रीम कोर्टाने दिला त्यामध्ये ह्यामध्ये सरळ असं जेव्हा ट्रस्टची एक घटना स्कीम बनवलेली होती अंतिम स्कीम त्या घटनेमध्ये ट्रस्टचे उद्देश होते उद्देश आहेत म्हणजे त्या याच्यामध्ये की सर्व ज्या आपल्या रूढी आणि परंपरा ज्या काही प्राचीन जे चालत आलेल्या आहेत त्या कायम ठेवून सुप्रीम माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला तिथे पुजारी मंडळी पुरोहित संघ आणि पूजक प्रतिनिधी अशा सगळ्यांना आणि पब्लिक मधून चार आणि महिला प्रतिनिधी असं ते स्थान दिलं होतं म्हणजे मला सांगायचा मुद्दा असा की सर्वोच्च न्यायालयाचं हे आदेश आहे असं असताना त्र्यंबकेश्वर मध्ये एकूण मुख्य चार पूजा चालतात सकाळी तीन पूजा ज्या आहेत त्या पेशव्यांनी चालू केलेल्या जेव्हा पेशव्यांनी सतराशे पंचवीस मध्ये मंदिराचा जीर्णोद्धार केला त्यावेळेस सकाळी पहाटे असते ती ब्रह्मदेवाची पूजा असते ती विश्वकल्याणाकरता पूजा चालू आहे दुपारी असते ती तांत्रिक पूजा ती महादेवाची चालते शिवाची चालते आणि संध्याकाळी जी पूजा चालते ती विष्णूंची असते महाविष्णूंची असते अशा तीन महापूजा चालतात त्या त्या सतत अखंड चालू करण्याकरताच एक ट्रस्ट स्थापन झालेला आहे म्हणजे ज्या ट्रस्टच्या उद्देशामध्ये आपण जे बघितलं त्याच्यात मुख्य म्हणजे तुम्ही चालू ठेवावा त्याच्यामध्ये चा, आता गेल्या सहा सात महिन्यापासून एक विचित्र प्रकार त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये चालू आहे मला म्हणजे मला इतकं दुःख झालं कारण मी त्या देवस्थानचं गेली वीस पंचवीस वर्ष झाली लढत आहे म्हणजे ब्रम्हकेश्वर साठी लढतीये गोदावरी साठी लढतीये ब्रम्हगिरीसाठी लढतीये अगदी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले तरी पण मी माघार घेत नाहीये कारण का तर मला ते जपायचं आहे आता मुद्दा असा आहे की संध्याकाळी पाच वाजता प्रदोष शृंगार पूजा चालते शृंगार पूजा चालते त्या शृंगार पूजेचा मान आराधी घराण्याकडे आहे त्या आराधी घराण्याच्या पुजाऱ्याला तथाकथित एक विश्वस्त आहे आणि अजून दोन जोडीला म्हणजे मी आताच्या जो ताजा महाराष्ट्रामध्ये एक शब्द आहे आका जो आका आहे त्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये त्याने त्या पुजाऱ्यांना त्या पु, शृंगार पूजेच्या पुजाऱ्याला तिथे अंतर्गत त्या मंदिर ट्रस्टच्या ऑफिसमध्ये काहीतरी वाद झाले ते काहीतरी वाद म्हणजे की ते प्रश्न आता तुम्ही त्यांनाही विचारा तर त्या वादामध्ये सप्टेंबर महिन्यापासून त्या पुजाऱ्याला त्यांनी दरवाजा बंद केला जे तीनशे वर्षात झाला नाही तर माझा हा प्रश्न आहे तीनशे वर्षामध्ये जर ही चूक घडली नाही तर त्याला कुलूप लावण्यात आलं आणि महाभयंकर पाप की त्र्यंबक राजाच्या देवाच्या सेवेला जी फुलं देवस्थान ट्रस्टमध्ये येतात ती फुलं बंद केली हा कोणी अधिकार दिला त्यांना हे काय चाललंय त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये आणि मला हा प्रश्न आहे की मी हे सगळं चार पाच महिने बघितलं हा अन्याय आणि अत्याचार आहे लाखो करोडो रुपये तुम्हाला मिळत आहेत आणि तुम्ही धर्म परंपरा रूढी परंपरा ज्या काही सुप्रीम कोर्टाने तुम्हाला त्याचे काय म्हणतात त्याला उद्देश लिहून दिलेले आहेत त्याचं पालन होत नाही आहे आणि एक महत्वाचा मुद्दा अधोरेखित करायचा आहे की इथे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट चेअरमन आहेत जिल्हा न्यायाधीश इथे चेअरमन आहेत एवढं मोठं संस्थान आहे जिल्हा न्यायाधीश ही गोष्ट काय म्हणतात त्याला कशी काय डोळे झाप करू शकतात असा कोण तो आका आहे पा, की त्याला हे सगळे जण घाबरतायत ते पुजारी मंडळी तिथे घाबरून पाच महिन्यापासून ज्या आपला उत्तर दरवाजा आहे जे प्रवेशद्वार मेन आहे तिथे येतोय फुलं बंद केलेली आहेत त्याच्यावरती त्याला सांगतायत की तुम्ही यायचं नाही ते फुलं बंद फुलं काढून घेतली त्याच्याकडनं आणि त्या घराण्याचा इतिहास जर तुम्हाला ते ते पण मी आणलेलं आहे त्या घराण्याचा इतिहास बघितला तर हे घराणं इतकं मोठं आहे हे बघा इतकं मोठं आहे की त्या घराण्यामध्ये निवृत्तीनाथांच्या ग्रंथामध्ये त्या घराण्याचा उल्लेख आहे अतिशय सत्य गोष्ट आहे की ते म्हणजे मला हेच समजत नाही की ह्या त्र्यंबकेश्वर मंदिरात जे नऊ ट्रस्टी आहेत ते सगळेजण डोळे झाकून हा सगळा तमाशा बघतायत कोणी अधिकार दिला जो सत्यप्रिय शुक्ल आहे आता त्या त्र्यंबकेश्वर मंदिरातला त्याने त्याची दादागिरी त्याची गु म्हणजे त्याची गुंडगिरी ही त्र्यंबकेश्वर देवस्थानचे चेअरमन आणि नाशिकला जे बसतात प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज हे कसे काय डोळ्याने बघतायत ते आणि कुठलंही त्याला त्यांना पत्र दिलेलं नाहीये डायरेक्ट दरवाजा बंद करून टाकलेला आहे कुठलाही ठराव झालेला नाही कुठली मिटिंग झालेली नाहीये गेली सात आठ महिने झाला हा सगळा प्रकार त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये होत आहे त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये नुसतं यायचं दोनशे रुपयाचे तिकिटाचे पैसे घ्यायचे ते मोठमोठा त्या पावत्या करायच्या म्हणजे त्र्यंबकेश्वर मंदिर आहे का जे म्हणजे आम्ही जे, जे काही तीनशे चारशे वर्षापासून इथल्या परंपरा ज्या चालू आहेत इथल्या रूढी जे चालू आहेत आहे, त्या सगळ्या बंद करायच्या का मग आणि हा अधिकार त्या सत्यप्रिय शुक्लला किंवा त्या ज्या कोणी आहेत ते त्याला कोणी दिला चेअरमनची जबाबदारी काय आहे का घेतली नाही का, का प्रश्न विचारला नाही की तुम्ही त्या पुजाऱ्याला का बंद केलं आणि हे हे अजून सांगण्याचं एक भयानक प्रकार आज मी तुमच्या समोर दाखवत आहे कागदपत्रांनी हे पत्र जिल्हा न्यायाधीश विकास कुलकर्णी ज्यावेळेस त्र्यंबकेश्वर देवस्थानचे चेअरमन होते त्यांनी तिथे दोन वर्ष कारभार बघितला त्या दोन वर्षाच्या कारभारामध्ये एका जिल्हा न्यायाधीश म्हणजे आज न्यायाधीशाची पोस्ट किती मोठी असते आणि किती जबाबदारीची असते त्या जिल्हा न्यायाधीशांनी ह्या सत्यप्रिय शुक्ल बद्दल असं लिहून ठेवलेलं आहे नाशिक टुडे न्यूज नाशिक